अजामिळ श्रौत स्मार्त कर्मामध्ये निष्णात होता, पण वाईट दृश्य पाहिलं आणि अंतःकरणाने नेत्रातून अंतःकरणामध्ये विकाराने प्रवेश केला. तसंच यांनी दृश्य पाहिलं. व्यास महर्षींनी पाहिलं ना, पशु पक्षी बाहेरून दाणे आणताय, दोघ जण पिलाच्या चोचीत टाकताय, ते पिलू चिवचिव चिवचिव करतंय. आपल्या अंगणामध्ये किलबिल करणारा एखादा मुलगा आपल्याला व्हावा असा त्यांच्या अंतःकरणामध्ये भाव उदित झाला, भावोदय झाला. व्यासांच्या अंतःकरणामध्ये असा भाव उदित झाला की आपल्याला मुलगा व्हावा. दृश्य पाहिलं, काय असतं बा, आमचे महाराज म्हणायचे संगतीचा फार परिणाम माणसाच्या अंतःकरणावर होतो. माणसाच्या जीवनाचं पतन व्हावं किंवा उद्धार व्हावा हे फक्त संगतीवर अवलंबून आहे. पतन उद्धार संगाचा महिमा, त्यजावे अधमा संत सेवे. आकाशातून पडणारा पावसाचा थेंब जर हातावर झेलला तर तो पिण्यायोग्य होतो. तोच थेंब जर गटारीत पडला तर त्याची प्रतिमा इतकी खालावते, इतकी ढासाळते, तो पाय धुवायच्या लायकीचा राहत नाही. तोच थेंब एखाद्या गरम वस्तूवर पडला तर त्याचं अस्तित्वच नष्ट होतं. तो थेंब एखाद्या झाडाच्या पानावर पडला तर तो मोत्यासारखा चकाकतो, चमकतो. आणि ज्ञानोबाराय म्हणतात तोच थेंब जर स्वाती नक्षत्रामध्ये शिंपल्यात पडला ना, त्याचा साक्षात मोती होतो. थेंब एकच आहे, फरक फक्त संगतीचा. नसेल समजलं तर अजून सोपं सांगतो. आपण सगळे शेतकरी आहोत. आपण म्हणजे मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे. विहिरीतून किंवा बोरमधून येणारं पाणी एकच आहे. ते पाणी जर सरळ वाफ्यातून वाहत चाललंय, वाफ्यातून वाहणाऱ्या पाण्याने जर कारल्याच्या वेलाची संगती केली तर ते पाणी कडू होतं. ते पाणी जर हं? थांबा ना उसाला अजून. जगदंबा माता की थोड्या वेळाने नेतो तिकडे उसात.
जय.
ते पाणी जर त्या पाण्याने मिरचीच्या झाडाची संगती केली तर ते पाणी तिखट होतं. त्या पाण्याने जर चिंचेच्या झाडाची संगती केली तर ते पाणी आंबट होतं. त्या पाण्याने जर आवळ्याची संगती केली तर ते आंबट तुरट होतं. त्या पाण्याने जर ऊसाची संगती केली तर ते पाणी पाणी एकच आहे हो, पाणी एकच आहे, पण त्याची चव कशावर ठरते? त्याच्या संगतीवर. तसं माणसाच्या जीवनाचं पतन व्हावं किंवा उद्धार व्हावा हे संगतीवर अवलंबून असतं. संगतीवर दृश्य आपण राहतो कोणाच्या संगतीत. काय आमचे महाराज म्हणायचे, गृहस्थाच्या संगतीचा परिणाम असा होतो. काय झालं, गुरु शिष्य चालले होते. गुरुही संन्यासी, शिष्याला सुद्धा संन्यास धर्माची शिक्षा दिली होती, संन्यास आश्रमाची शिक्षा दीक्षा शिष्याला सुद्धा दिली होती. आणि दोघं जण जंगलात राहायचे. पहिल्यांदा शिष्याला घेऊन गुरुजी गावात आले. एका गावात मारुतीरायांच्या देवळावर झोपले आणि मारुतीच्या देवळात जोवळावर झोपल्यानंतर, ओसरीवर झोपले झोपल्यानंतर रात्री वरात निघाली होती लग्नाची.
आणि हा संन्यासाचा शिष्य, त्याने दीक्षा घेतलेली. पहिल्यांदा त्याने वरात पाहिली आणि आपल्या गुरुजींना विचारलं, गुरुजी हा काय प्रकार आहे हो, याला काय म्हणतात? गुरुजींनी सांगितलं, बाळा याला वरात म्हणतात. अच्छा, तो जो पुढे चाललाय तो त्याला काय म्हणतात? ते एक बांधलेलं आहे त्याने, नवरदेवाला ते बांधतात ना, काय हं बाशिंग, अजून त्याला एक शब्द आहे वेगळा, काय म्हणतात त्याला? ते मुंडावड्या. मुंडावड्या ना, त्याचं खरं नाव आहे मनढवड्या. मनढवड्याचं मुंडावड्या झालंय. मनढवड्या म्हणजे ते बांधल्यावरच मनात ढवडाढवड होते, मन ढवळतं, ते बांधल्यावरच मन ढवळतं, म्हणून त्याला मनढवड्या म्हणतात, मुंडावड्या. तर ते म्हटले तो मुंडावड्या बांधलेला पुढे चालतोय ना, तो नवरदेव आहे, नवरा आहे. म्हणजे मागे चालते ती ती त्याची नवरी आहे, त्याची बायको आहे, नवरी आहे त्याची. अच्छा ठीक आहे ठीक आहे. तो म्हटलं मग माझी बायको कुठे आहे? संन्यास आश्रमाची दीक्षा घेतलेला. गुरुजी म्हटले अरे आपण संन्यासी आहोत, संन्यासाला बायको नसते. बर बर ठीक आहे. झोपी गेल्या रात्री, मध्यरात्र उलटली आणि मध्यरात्र उलटल्यावर गुरुजीला धाडकन काहीतरी पडल्याचा आवाज आला, कुणीतरी खाली पडलंय. गुरुजींनी पाहिलं तर शिष्य खाली पडला होता, झोपलेला अवस्थेत तो खाली पडला आणि खाली पडल्यानंतर तो मातीत चाचपडत होता. गुरुजींनी विचारलं, अरे काय शोधतोय? तो म्हणे गुरुजी मेरी दुल्हन कहाँ गई, मैं उसे ढूंढ रहा हूं. आमचे श्री गुरु महाराज म्हणायचे, क्षणभर क्षणभर गृहस्थ जीवनातील दृश्य पाहिलं, संन्यासातल्या संन्यासाच्या अंतःकरणातले विचार परावर्तित झाले. क्षणभराच्या दृश्याने ही अवस्था झाली. तसं व्यास महर्षी साक्षात परमात्म्याचे कलावतार, परमात्म्याचे जे सहा अवतार सांगितले, कला अवतार, आवेश अवतार, भाव अवतार, अंश अवतार, पूर्ण अवतार आणि परिपूर्ण अवतार, त्याच्यातले कला अवतार आहेत व्यासनारायण भगवान परमात्म्याचे. पण दृश्य पाहिलं चिमणीतल्या गौरैया नावाच्या पक्षाचं आणि अंतःकरणातल्या विचारांचं परिवर्तन झालं. आपल्याला सुद्धा मुलगा असावा, अजून बायकोच नाहीये, म्हणजे अजून लग्न झालेलं नाहीये. आणि लग्न झालेलं नसताना संकल्प करायला लागले की आपल्याला मुलगा होईल, म्हणजे म्हैस बाजारात. तर पत्नीच नाही, लग्न झालेलं नाही अजून व्यासांचं. सारस्वत कल्पातली कथा आहे, लक्षात राहू द्या पुन्हा. अजून लग्न झालेलं नाही, विवाह नाही, बायकोच नाहीये. आणि पुत्रांचे सगळे सपने स्वप्न पाहायला सुरुवात झाली की आपल्याला मुलगा होणार, असं करणार, तसं करणार. पुन्हा लक्षात आलं आपलं तर लग्न झालेलं नाहीये. आणि व्यासो नारायण चिंतित असताना मेरू पर्वताजवळ आपण बसलेलो आहे, आपल्याला पुत्र प्राप्ती व्हावी आणि लग्न न करता पुत्र प्राप्ती व्हावी, पत्नी नसावी आणि पत्नी नसताना अयोनिज अशा प्रकारचा मुलगा आपल्या जीवनामध्ये प्राप्त व्हावा, याकरता मी उपासना कुणाची करू, या बाबतीमध्ये व्यासो नारायण चिंतातूर असताना व्यासांच्या कानावर शब्द आले, नारायण
नारायण नारायण नारायण नारायण. बोला.
टाळी वाजवा, परमात्म्याचं चिंतन करा सुरुवातीपासून. बोला
टाळी टाळी.
बोला बोला.
नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 नारायण.
जगदंबा माता की जय. नैमिषारण्याच्या पावनभूमीत सुत महोदय शौनकादिक ऋषीमुनींना हे जगदंबेचा महिमा सांगत असताना, शक्तीचा महिमा सांगत असताना म्हणतात की हे दृश्य गौरैया नावाच्या पक्षाच्या जोडप्याचं दृश्य व्यासो नारायणांनी पाहिलं. आपल्याला सुद्धा मुलगा व्हावा असं वाटू लागलं, पण तो मुलगा हा अयोनिज अशा प्रकारचा व्हावा, म्हणजे लग्न न करता स्त्रीपासून निर्माण न होणारा अयोनिज अशा प्रकारचा मुलगा प्राप्त होण्याकरता मी नेमकी उपासना कुणाची करू अशा विचारात ते आहेत. आणि व्यासो नारायण असा विचार करत असताना नारद मुनी त्या ठिकाणी प्रकट झाले. तम विज्ञाय सहसा प्रत्युत्थायागतं मुनिः पूजयामास नारदं विधिवन् सूरपूजितम्. नारद मुनींना आलेलं पाहिलं. राहू दे. जगदंबा माता की, दुर्गा माता की. नारद मुनी त्या ठिकाणी आले. नारद मुनी आल्याचं पाहिलं, व्यासो नारायणाला अतिशय आनंद. नारदांना बसवलं, विधिवत त्यांची पूजा केली. पूजयामास नारद. नारद देव देव लोकांना सुद्धा पूजनीय तो नारद. देव सुद्धा नारदांची पूजा करतात. हा, नारदांचा अधिकार फार मोठा आहे. अलीकडे नारदाचं नाव लावून लोक काही कोणाला म्हणतात, तो नारदही म्हणतात कळीचा म्हणतात ना लोक लोकांना, पण नारदाचा अधिकार फार मोठा आहे. नारद नारद कोणाला म्हणतात? ना रद, ना रद, जिनकी बात स्वयं भगवान भी रद्द ना कर सके, उन्हें नारद कहते हैं. नारदाने सांगितलं ना, हे आपलं हा आपला गिऱ्हाईक आहे. नारदाने सांगितलं, देवाची सुद्धा ताकद नाही रद्द करून दाखवते. नारदांचा अधिकार फार मोठा आहे. नारद मुनी आल्याचं पाहिलं व्यास नारायणांना अतिशय आनंद, उठून उभे राहिले. नारदांना बसण्याकरता आसन दिलं आणि त्यांचं पूजन केलं. नारद पूजनीय आहेत. चार वर्ग आहेत जगामध्ये. एक आहे माननीय, दुसरा आदरणीय, तिसरा वंदनीय आणि चौथा पूजनीय. पहिला माननीय आहे. काही काही लोक नुसते माननीय असतात, म्हणजे ते स्टेजवर चढले की नाईलाजानं म्हणावं लागतं माननीय अमुक अमुक, मानण्यापुरता तो वर्ग आहे फक्त. दुसरा वर्ग आहे आदरणीय, ज्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून माणसाने जीवन व्यतीत करावं. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप सिंहजी, लाल बहादूर शास्त्री, सरदार वल्लभभाई पटेल, ही मंडळी आदरणीय आहेत. यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून माणसाने जीवन व्यतीत करावं, आदरणीय. तिसरा वर्ग आहे वंदनीय. वंदन कुणाचं करावं? ज्ञानोबा लिहितात, जयाचे आयुष्य दहापुटे होय आणि बडप्रज्ञाही जिरोणी जाय, तयाचे नमस्कारी जे पाय वडील म्हणून. वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करावा. प्रत्येकाचे आई वडील वंदनीय आहेत. रोज आई वडिलांना नमस्कार करावा, वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. काय होतं? चार गोष्टी वाढतात. अभिवादनशीलस्य नित्य वृद्धोपसेविना चत्वार तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करणाऱ्याच्या जीवनात चार गोष्टी वाढतात. त्याचा